नवी मुंबई येथील बीएम ज्वेलर्सवर धाडसी दरोडा. घटना सीसीटीव्हीमध्ये झाली कैद. चोरट्यांनी पंधरा लाखांचा ऐवज पळवला. नवी मुंबई येथील खारघरमधील बीएम ज्वेलर्सवर काही अज्ञात चोरट्यांनी धाडसी दरोडा टाकला. बंदुकीच्या धाकाने पंधरा लाख रुपये लुटले. या घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. भर बाजारात रात्री साडे अकराच्या सुमारास ही घटना घडल्याने व्यापारी वर्गामध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे.